खरंच आपण सांध्यांच्या हाडांची होणारी झीज थांबवू शकतो का? नी रिप्लेसमेंट म्हणजे गुडघे बदलाचे ऑपरेशन आपल्याला टाळता येते का? होय. जर तुमचे गुडघे दुखत असतील, तुमच्या गुडघ्यातून कटकट असा आवाज येत असेल, बसून उठल्यावर किंवा सकाळी झोपेतून उठल्यावर चालताना जर तुम्हाला त्रास होत असेल आणि पुढे जाऊन तुम्हाला नी रिप्लेसमेंट गुडघे बदलाचे ऑपरेशन जर टाळायचे असेल तर पुढील दहा बारा मिनिटांमध्ये मी जे नियम सांगणार आहे त्या नियमांचे जर तुम्ही पालन केलेत तर मी खात्रीपूर्वक सांगते की तुम्हाला गुडघ्याचे ऑपरेशन करावे लागणार नाही आणि तुमच्या गुडघ्याचे आरोग्यसुद्धा सुधारेल. अर्थात यासाठी आपल्याला आपली लाईफस्टाईल, न्यूट्रिशन, डाएट, एक्झरसाइज आणि आयुर्वेदिक उपचार अशा सर्व भागांवरती काम करावे लागेल. आमच्या चॅनेलवरील व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील, अशाच प्रकारचे आणखी कंटेंट्स तुम्हाला हवे असतील तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. नमस्कार, मी डॉक्टर दीपाली घाडगे, श्री निरामय आयुर्वेद या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. नियम क्रमांक एक, उभे राहताना दोन्ही पायावरती समान भार देऊन उभे राहावे. बऱ्याच जणांना एका पायावर भार देऊन उभे राहायची सवय असते किंवा अशा पद्धतीने एक पाय तिरका ठेवून उभे राहायची सवय असते. असे केल्याने एका बाजूच्या सांध्यांची जास्त झीज होते आणि कालांतराने गुडघेदुखीची समस्या उद्भवते. ज्यांचा सतत बसून काम करण्याचा व्यवसाय असेल अशा लोकांनी आपले पाय लोंबकळत ठेवू नयेत. पायाखाली आधारासाठी अशा पद्धतीने एखादं स्टूल घ्यावं, म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन सांधेदुखीचा त्रास होणार नाही आणि तुमचे दुखणारे गुडघे पण कमी दुखतील. काही लोकांना पायावरती पाय टाकून बसण्याची सवय असते. अशा पद्धतीने बसल्यामुळे एका गुडघ्याचा भार दुसऱ्या गुडघ्यावर पडतो आणि त्या Gudaghyachi zij जास्त प्रमाणात होते. नंतर सगळ्याच मसल्सचा, बोन्सचा इम्बॅलन्स होतो आणि कालांतराने दुसऱ्या गुडघ्याचा पण संधिवात होतो. वाटेल खूप साधी सोपी गोष्ट वाटेल, पण जर तुम्ही जाणीवपूर्वक दोन्ही बाजूंचा समान वापर केला तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास कधीही जाणवणार नाही. आता वय झालंय, आता काय गुडघे दुखणारच, किंवा आजकाल तरुण वयात पण गुडघे दुखतात, अशा वेळी कसं डॉक्टरांना दाखवायचा असा कोणताही विचार करू नये. जर अचानक बसून उठल्यावरती, चालताना, डोंगर चढताना, डोंगर उतरताना, झोपेतून उठल्यावरती तुमचा गुडघा दुखायला सुरुवात झाली, गुडघ्यातून एखादी कळ आली आणि हे दुखणे जर तुमचे दोन ते तीन आठवड्यापेक्षा जास्त तसेच राहिले तर त-, त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कारण योग्य वेळी योग्य उपचार केल्याने विश्रांती, योग्य औषधी आणि योग्य वेळी योग्य व्यायाम याने तुमची गुडघेदुखी बरी होऊ शकते आणि नी रिप्लेसमेंट सर्जरीसुद्धा आपल्याला टाळता येते. हा होता दुसरा नियम.
नियम क्रमांक तीन, जर तुमचे थोड्या प्रमाणात गुडघे दुखत असतील तर खाली अशा पद्धतीने मांडी घालून बसू नये. असे बसल्याने तुमचा गुडघ्याचा सांधा हा पूर्ण दुमडला जातो आणि त्यातील मेनिस्कस जे असतं ते पिंच होतं, ज्याची झीज होत असते आणि त्यामुळे आपले गुडघे दुखत असतात. त्याऐवजी थोडेसे पाय असे पुढे घेऊन बसावे, त्यामुळे पूर्णपणे हाडावरती हाड येऊन मेनिस्कस तुमचं चिमटलं जाणार नाही आणि तुमची गुडघेदुखी वाढणार नाही. नियम क्रमांक चार, झोपताना दोन्ही गुडघ्यांच्या मध्ये उशी घेऊन झोपावे. यानंतरचे पुढचे नियम बघण्याआधी आपण गुडघ्याच्या सांध्याची रचना थोडीशी समजावून घेऊया. गुडघ्याचा सांधा हा तीन हाडांनी बनलेला असतो. वरचे मांडीचे हाड ज्याला फिमर असं म्हटलं जातं, खालच्या बाजूला नडगीचे हाड ज्याला टिबिया असं म्हटलं जातं आणि याच्या वरती जो असतो तो पटेला ज्याला आपण गुडघ्याची वाटी असं म्हणतो. याचबरोबर त्या ठिकाणी अनेक लिगामेंट आणि मसल्स असतात, मसल्सचे टेंडन्स असतात, त्यामुळे या सांध्याला मजबूती आलेली असते. त्याचबरोबर दोन हाडं एकमेकांवरती घासली जाऊ नयेत ह्यासाठी यामध्ये रबरासारख्या दोन्ही बाजूला दोन चकत्या असतात, त्याला मेनिस्कस असं म्हटलं जातं. आणि जेव्हा आपण गुडघा झिजतो असं म्हणतो तेव्हा हे मेनिस्कस पातळ होतात किंवा मेनिस्कस झिजलेले असतात. तर आपण ह्याची झीज कशी टाळू शकतो किंवा आपण गुडघेदुखी कशी टाळू शकतो? जर तुमची हाडे झिजू लागतील किंवा मेनिस्कस झिजायला लागेल अशा वेळेला जर तुम्ही गुडघ्याचे मसल्स जे आहेत, लिगामेंट्स जे आहेत त्या ते मजबूत केलेत, त्यांचा व्यायाम केला तर तुमच्या शरीराचं वजन जे आहे ते फक्त हाडांवरती पडणार नाही आणि हाडं झिजणार नाहीत, त्याचबरोबर गुडघे दुखणार सुद्धा नाहीत. त्यामुळे आपण गुडघेदुखी किंवा हाडांची झीज नक्कीच टाळू शकतो. त्यासाठी योग्य व्यायाम, आयुर्वेदिक औषधोपचार, स्नेहन स्वेदन या सगळ्या गोष्टींचा अवलंब आपल्याला करावा लागेल. त्याचबरोबर तुमचे वजन जर जास्त असेल तर ते वजन कमी करावं लागेल, त्यामुळे गुडघ्यावरचा अतिरिक्त भार कमी होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुडघ्याचा सांध्यांची हालचाल करताना किंवा चालताना फक्त गुडघ्याच्या आजूबाजूचे मसल्स न वापरता ग्लुटियस मसल्स म्हणजे नितंबांच्या मसल्सचा जर वापर केला तर गुडघ्याच्या सांध्यावर येणारा भार कमी होऊन गुडघेदुखीला निश्चितच आळा बसतो. या संबंधीचे जे काही एक्सरसाइज आहेत ते आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहूया. नियम क्रमांक पाच, जर तुमचा गुडघा दुखत असेल आणि रात्री झोपताना मध्येच जास्त वेदना होत असतील तर अशा वेळेला रात्री झोपताना गुडघ्याला व्यवस्थित तेल लावून त्याच्याभोवती एक सुती कपडा गुंडाळून ठेवावा. त्यामुळे जेव्हा रात्री टेम्परेचर कमी येते तेव्हा तुमचा गुडघा दुखणार नाही आणि तो व्यवस्थित उबदार राहील.
तसंही आयुर्वेदामध्ये वातरोगांची चिकित्सा करताना ती हव्या असलेल्या पाहुण्याप्रमाणे करावी असं सांगितलेलं आहे. म्हणजे आपल्याला जो आवडता पाहुणा असतो त्याचं आपण आदरातिथ्य कसं करतो, त्याला चांगलं चुंगलं खायला प्यायला घालतो, छान उबदार अंथरूण पांघरून देतो, त्याचप्रमाणे वातरोग, गुडघेदुखी हा सुद्धा एक वातरोग आहे. तर त्याची चिकित्सा जेवढी तुम्ही स्निग्ध, उष्ण, मधुर अशा पद्धतीच्या आहाराने, अशा पद्धतीच्या विहाराने कराल तेवढा हा जो व्याधी आहे तो लवकर बरा होईल. गुडघ्याला इजा झाल्यावर त्यावर जास्त भार पडू नये म्हणून बऱ्याच वेळा डॉक्टर नी कॅप किंवा स्टिक वापरण्यास सांगतात. पण हे वापरल्यावरती लोक काय म्हणतील किंवा मी कसं काठी वापरू असा विचार करू नये. जर तुम्ही त्यावेळी गुडघ्याला योग्य सपोर्ट दिला तर तुमच्या गुडघ्यामधल्या झीज जी आहे ती लवकर भरून होईल, तिथं जो काही फॉल्ट निर्माण झाला आहे तो लवकर बरा होईल आणि तुम्ही थोडेसे एक्सरसाइज करून तुमचे मसल्स मजबूत करून पुन्हा पर पूर्ववत काठीशिवाय कॅपशिवाय चालायला लागू शकाल. नियम क्रमांक सात अतिशय महत्त्वाचे, आहार. आपला आहार हा अँटी इन्फ्लामेटरी असला पाहिजे, म्हणजे सूज कमी करणारा असला पाहिजे. त्यासाठी प्रोसेस्ड फूड पूर्णपणे बंद, साखरेचा वापर कमीत कमी केला गेला पाहिजे आणि आपल्या आहारामध्ये ताजी फळं, भाज्या, बीन्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा, प्रोटीन्सचं योग्य प्रमाण आणि तेल न वापरता त्याच्याऐवजी तीळ, जवस, सूर्यफूल यासारख्या तेलबिया चावून खाल्ल्या तर त्या अधिक चांगल्या पद्धतीने आपल्या गुडघ्यातील वंगण वाढवण्यासाठी उपयोगी पडतात आणि आपल्या गुडघेदुखीला बरे करतात. त्याचबरोबर आहारामध्ये प्रथिनांचं योग्य प्रमाण असलंच पाहिजे आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे वातशामक आहार म्हणजे मधुर, स्निग्ध आणि उष्ण असा आपला आहार असला पाहिजे. नियम क्रमांक आठ, चालताना वळायचे असेल तर असे गरकन वळू नये, त्याऐवजी असे हळूहळू वळावे, म्हणजे तुमच्या गुडघ्यावरती अतिरिक्त भार येणार नाही, गुडघा असा ट्विस्ट होणार नाही, त्यातल्या लिगामेंटला कुठलीही इंजुरी होणार नाही. नियम क्रमांक नऊ, दुखऱ्या गुडघ्यांनी अजिबात चालू नये. गुडघे दुखत असताना आधी वजन जास्त असल्यास ते क-, कमी करावे. शरीरामधील मसल्सचा काही इम्बॅलन्स असेल तर तो एक्सरसाइजनी, योग्य प्रकारच्या व्यायामांनी कमी करावा आणि एकदा गुडघे दुखायचे कमी झाल्यानंतर नं-, हळूहळू चालायला सुरुवात करावी. अतिरिक्त चालल्याने गुडघ्यावरती जास्त भार पडतो आणि त्याची झीज आणखी वाढून गुडघेदुखी वाढते. नियम क्रमांक दहा, उंचीच्या प्रमाणात वजन जर जास्त असेल तर ते आधी कमी करावे. तुमच्या शरीराचे दहा किलो वजन प्रत्येक पावलाला तुमच्या गुडघ्यावरती तीस ते चाळीस पट अतिरिक्त भार टाकते, त्यामुळे वजन आटोक्यात ठेवणे ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. नियम क्रमांक अकरा, जे लोक सतत एसीमध्ये असतात त्यांनी एसीची हवा डायरेक्ट अंगावर येणार नाही अशा ठिकाणी बसावे आणि एसीचं टेम्परेचर नॉर्मल ठेवावं. नियम क्रमांक बारा, रोजच्या रोज शरीराला अभ्यंग करावं, त्यामुळे तुमचे सांधे व्यवस्थित राहतात, सांध्यामधील वंगण मेंटेन राहते आणि गुडघेच काय तुमचे कुठलेही सांधे कधीही दुखणार नाहीत. नियम क्रमांक तेरा, वर्षातून एकदा शरीराला आवश्यक पंचकर्म करून घ्यावं. ज्या पद्धतीने गाडीला ऑइलिंग सर्व्हिसिंग गरजेचे असते त्याचप्रमाणे आपल्या शरीराला पंचकर्म गरजेचे असते. यामध्ये जानुधारा, जानुबस्ती, स्नेहन, स्वेदन, साधा बस्ती, त्याचबरोबर जर मसल्स जास्त वीक झालेले असतील, एखाद्या व्यक्तीचं वय जास्त असेल तर अशा वेळेला पिंडस्वेद, सूज जास्त असेल तर पत्रपोटली स्वेद, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पंचकर्म उपचारांनी आपल्याला गुडघेदुखी जास्त लवकर बरी करता येते. जेव्हा आपण पोटातून औषधं घेतो तेव्हा ती शोषली जायला, ती गुडघ्यांपर्यंत पोहोचायला वेळ लागतो, पण बस्तीसारख्या जानुबस्ती आणि बस्तीसारख्या चिकित्सेने हे काम अतिशय लवकर होते आणि तुमचे गुडघे पूर्णपणे बरे होतात. त्याचबरोबर तुमच्या शरीराचा मसल्सचा जो इम्बॅलन्स झालेला आहे तो स्नेहनस्वेदनाने करेक्ट होतो आणि तुमच्या हाडांची झीज सुद्धा भरून निघते. बऱ्याच लोकांचे असे म्हणणे असते की आम्ही कोणतेही व्यायाम करणार नाही, काहीही पथ्य पाळणार नाही, काहीही खाऊ आणि जेव्हा आमचे गुडघे खराब होतील तेव्हा आम्ही गुडघे बदलायचं ऑपरेशन करून घेऊ. तसंही आता त्याला पैसे सुद्धा फारसे लागत नाहीत. परंतु जे नैसर्गिक आहे ते नैसर्गिक, जे नॅचरल आहे ते नॅचरल. आणि ऑपरेशन नंतर सुद्धा तुम्हाला व्यायाम करावाच लागतो. शिवाय त्या दुखण्यामध्ये वर्ष सहा महिने हा तुमचा काळ जातो ते वेगळेच, त्या वे काळामध्ये वेदना सहन कराव्या लागतात ते वेगळंच. आणि समजा तुम्ही पंचेचाळीसाव्या वर्षी गुडघ्याचा सांधा बदललात आणि कोणतेही व्यायाम केले नाहीत, पथ्य पाळले नाहीत, तर पंधरा वर्षांनी तो सांधा पुन्हा खराब होतो आणि साठाव्या वर्षी पुन्हा तुम्हाला ऑपरेशन करावं लागतं. मात्र आत्तापर्यंत बघितलेले नियम जर व्यवस्थित पाळलेत, तुमचा आहार व्यवस्थित ठेवलात, वर्षातून एकदा पंचकर्माचा उपचार घेतलात तर तुमची गुडघेदुखी निश्चितच आटोक्यात राहते आणि तुम्हाला कधीही सांधे बदलाची शस्त्रक्रिया करायची गरज पडत नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, अशाच पद्धतीचा कंटेंट्स तुम्हाला आणखी हवा असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.